माझी आजी जेव्हा जेव्हा रेसिपी बनवत होती तेव्हा तेव्हा खायला तर खरंच एक नंबर लागत होती आणि मी ट्राय करायला जात होते तर ती आजीसारखी बनतच नव्हती. काय मिस्टेक व्हायची कुठे देव जाणे, कळतच नाही. पण आज ठरवलंच होतं की हा पदार्थ बनवायचाच आणि सेम टू सेम आजीसारखाच बनवायचा. तर काय मग घेतलं ना करायला आणि एवढा भारी होईल कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं. तर मग काय, चला सांगते काय होता. तर एका कढईमध्ये आटव्याने साधारणतः 6 वाट्या साखर टाकली. 6 वाट्याला 3 वाट्या पाणी टाकलं आणि पाक तयार करून घेतला. आता पाक एकदम गुळीपर्यंत याचा आपल्याला पाक तयार करायचा. छान गुळीपर्यंत पाक तयार झाला की त्यामध्ये 1 किलो खवा थोडा थोडा करून टाकून घेतलेला आहे. आणि जोपर्यंत खव्याचा असा लालसर कलर येत नाही, जोपर्यंत त्याला एकदम असं घट्टसरपणा येत नाही तोपर्यंत मिक्स करत राहायचं. कमी गॅसवर सगळी प्रोसेस करायची. तर तुम्ही पाहू शकता एकदम घट्टसरपणा याला आलेला आहे. एका ताटाला तूप लावून घ्यायचं, सगळ्या ताटामध्ये बॅटर ओतून घ्यायचं, त्यावर काजू टाकून घेतले. थोडंसं मिश्रण कोमट असले की लगेच त्याच्या कट करून घ्यायच्या आणि मस्तपैकी वड्या पाडून घ्यायच्या. आजीसुद्धा अशीच नेहमी बनायची रेसिपी, पण माझी कधी बनत नव्हती. आज बनवली तर एक नंबर झाली. तुम्ही पण बनवून बघा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक, सबस्क्राईब.